श्री स्वामी समर्थ. २०० वर्षांनंतर यंदा या ३ राशींची दिवाळी दणक्यात. केंद्रदृष्टी राजयोग बँक बॅलेंस करणार दुप्पट, बक्कळ पैसा मिळणार डबल बोनस. काही राशींना सौभाग्य मिळू शकते. शिवाय या राशींना अनपेक्षित आर्थिक लाभ आणि प्रगती होण्याची शक्यता आहे. चला जाणून घेऊया या भाग्यवान राशी कोणत्या आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार उपवास आणि सणांमध्ये ग्रह शुभ योग आणि राजयोग निर्माण करतात, ज्यांच्या मानवी जीवनावर खोलवर परिणाम होतो. यावर्षी दिवाळी केली जाईल. दिवाळीच्या दिवशी आदर, उच्चपद, नेतृत्व क्षमता देणारा सूर्यपिता आणि ज्ञान, विवाह, शिक्षण, भाग्य संतती एकमेकांपासून 90 अंशच्या कोनीय स्थितीत स्थित असतील, ज्यामुळे केंद्रदृष्टी योग तयार होईल. यामुळे काही राशींना सौभाग्य मिळू शकते. याशिवाय या राशींना अनपेक्षित आर्थिक लाभ आणि प्रगती होण्याची शक्यता आहे. चला जाणून घेऊया या भाग्यवान राशी कोणत्या. कुंभ राशी. केंद्रदृष्टी योग तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकतो. गुरु तुमच्या राशीतून सहाव्या घरात संक्रमण करेल. तो संपत्ती आणि उत्पन्नाचा स्वामी देखील आहे. त्यामुळे या काळात तुम्हाला वेळोवेळी अनपेक्षित आर्थिक लाभ होऊ शकतात. या काळात उत्पन्नाचे नवीन स्रोत उदयास येऊ शकतात. व्यवसायात लक्षणीय नफा होऊ शकतो. प्रलंबित कामे पूर्ण होतील. नोकरी करणाऱ्यांना आर्थिक फायदा देखील होऊ शकतो. गुंतवणुकीतून फायदा होऊ शकतो. तुमच्या इच्छा पूर्ण होतील. सिंह राशी. केंद्रदृष्टी योग तुमच्यासाठी सकारात्मक ठरू शकतो, कारण सिंह राशी. केंद्रदृष्टी योग तुमच्यासाठी सकारात्मक ठरू शकतो, कारण गुरु तुमच्या गोचर कुंडलीच्या 12व्या घरात भ्रमण करेल. सूर्य देखील तिसऱ्या घरात भ्रमण करेल. त्यामुळे या काळात तुम्ही पैसे वाचवण्यात यशस्वी व्हाल. या व्यतिरिक्त तुमचे धैर्य आणि शौर्य वाढेल. जर तुम्ही घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला यश मिळेल. तुमच्या घरात आनंद, समृद्धी आणि शांती नांदेल. नशीब तुमच्या बाजूने असेल. या काळात तुमच्या योजनाही यशस्वी होतील. तुम्हाला काही चांगली बातमी देखील मिळू शकते. वृषभ राशी. केंद्रदृष्टी योगाच्या निर्मितीमुळे वृषभ राशीच्या जातकांसाठी चांगले दिवस सुरू होऊ शकतात. गुरु तुमच्या राशीतून तिसऱ्या घरात संक्रमण करेल. त्यामुळे या काळात तुमचे धैर्य आणि शौर्य वाढू शकते. तुम्हाला तुमच्या कामात आणि व्यवसायातही प्रगतीचा अनुभव येऊ शकतो. या काळात बेरोजगार लोकांना नोकरी मिळू शकते. व्यावसायिकांना लक्षणीय आर्थिक फायदा होऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांना कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या देखील मिळू शकतात. या व्यतिरिक्त या काळात तुमचे उत्पन्न वाढू शकते. तर मित्रांनो, या राशींमध्ये तुमची राशी कोणती होती कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा आणि आपल्या व्हॉट्सअप चॅनलला पण फॉलो करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.